नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी चिकन बिर्याणी. तर इथे मी जास्त चिकन आणलं होतं आणि त्याचं थोडंसं सुकं बनवायचं होतं आणि थोडीशी बिर्याणी बनवायची होती. तर बिर्याणी थोडीच बनवणार होती, त्यासाठी हे बिर्याणीसाठी पीस काढून ठेवले. ए लेग पीस पण घेतला आणि ते आता मॅरिनेट करण्यासाठी मसाले टाकायचे होते. थोडेसेच पीस घेतले कारण मी चिकन खात नाही, मिस्टर आणि सासूबाई आणि मुलगी हेच खाणार होते. त्यानंतर आता मी मॅरिनेट करण्यासाठी ते त्यात मी टाकले दही, अद्रक लसूणची पेस्ट, हळद, लाल तिखट आणि थोडंसं बिर्याणी मसाला टाकलेला. अशा पद्धतीने सगळे मसाले टाकून धना पावडर टाकली, थोडासा गरम मसाला टाकला. हे सगळे मसाले आता एकत्र करून पूर्ण पीसला सगळ्या ते लावून घेणार आणि चवीनुसार जितकं जास्त थोडंसं मीठ टाकायचं की ते सगळं चिकनमध्ये मुरलं पाहिजे. आणि हे सगळं आता मी मिक्स करून घेते. सगळं चिक पीस चिकनच्या पीसला ते सगळं मिक्स करून चोळून घेते. आणि हे आता मी अर्धा पाऊण तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार. जितका तुमच्याकडे वेळ असेल तितकं तुम्ही तितका वेळ तुम्ही मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवलं तर खूपच चांगलं. एक तास वेळ असेल तुमच्याकडे, दीड तास वेळ असेल तर ठेवू शकता. तर त्यानंतर इथे मी कुकरमध्ये डायरेक्टली बनवणार आहे. त्यात मी तेजपत्ता, चक्रीफूल आणि ते दालचिनी हे टाकलं. त्यानंतर उभा कांदा चिरून घेतला तो टाकला, छान असा फ्राय करून घेतलं. हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. कुकरमध्ये सुद्धा एक नंबर लागतं, पण त्याआधी हे चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं, तेव्हा छान टेस्ट पण येते आणि मसाला मीठ व्यवस्थित लागला जातो. त्यानंतर मी उभे चिरून टोमॅटो घेतले तेही टाकले आणि हा बिर्याणी मसाला होता तो टाकला. बाकीचे मसाले तर मी चिकनला लावलेच होते. त्यानंतर इथे मी कश्मीरी मिरची पावडर टाकली थोडासा कलर येण्यासाठी आणि हे सगळं मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते टाकून घेतलं. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ भरपूर टाकले त्यामुळे मी आता मीठ त्यात टाकलेलं नाही आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं की त्यात मी टाकणार आहे कसुरी मेथी, थोडीशी टाकायची, त्याने काय होतं छान असं बिर्याणीला टेस्ट येते.
कसुरी मेथी टाकल्यानंतर आता मी चांगलं आता मिक्स करून घेणार आहे. ही बिर्याणी अशी आहे, कोथिंबीरसुद्धा वरतून टाकणार आणि मिक्स करून घ्यायची. आपल्याला वरतून न टाकता चिकनमध्येच टाकायची आहे. आणि हे सगळं पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलं, कारण ही बिर्याणी इतकी टेस्टी बनते, तुम्हाला असं वाटणारही नाही जसं दम बिर्याणी वगैरे बनवता, पण अशा पद्धतीने बनवून बघा. प्रत्येक चिकन पीसला मीठ मसाला लागलेला असतो, त्यामुळे अशी खूप टेस्टी बनते. इथे मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकली थोडीशी आणि त्यानंतर थोडीशी एक पाच मिनटं वाफ काढली. पाच मिनटं वाफ काढली, छान असं उकळतंय चिकन. झाकण काढलं कुकरचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि चिकन मॅरिनेट झाल्यामुळे काय होतं, चिकनला मस्त असा मसाला, मीठ वगैरे सगळं व्यवस्थित लागलेलं आहे, त्यामुळे फिकं अजिबात लागत नाही. तुम्हाला वाटेल कुकरमध्ये केल्यामुळे एकदम फिकी फिकी बिर्याणी लागेल, पण एकदम टेस्टी बनते. माझ्या या पद्धतीने बनवून बघा, झटपटसुद्धा होते आणि टेस्टीसुद्धा होते. तर मी थोडेसे तांदूळ टाकले आणि थोडेसे ठेवले, एकदा मिक्स करून घेतलं आणि नंतर मग पुन्हा सगळे टाकून घेतले तांदूळ. तांदूळ आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे कुठले वापरायचे ते वापरू शकता, बासमती वगैरे कोणतेही वापरू शकता. आणि इथे मस्त असा कलरसुद्धा किती छान आलेला आहे बघा. आणि एकदम सुट्टी सुट्टी करायची, त्यामुळे मी वरतूनसुद्धा कोथिंबीर टाकली, पाणी थोडंच टाकले, जास्तसुद्धा प्रमाणात टाकलं नाही. आणि वरतून आता नंतर तांदूळ टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे. आता हे मी दोन चांगल्या शिट्ट्या करून घेतल्या. वाफ बघा मस्त अशी आपली ही कुकर थंड झाल्यानंतर मी याचं झाकण काढलं आणि मस्त अशी वाफळती बिर्याणी, चिकन बिर्याणी आपली ही रेडी झालेली आहे. दोनच शिट्ट्या घेतल्या आणि इतकी मस्त अशी झाली बघा. प्रत्येक चिकनला मस्त असा मसाला लागलेला आहे आणि मस्त अशा राईसला सुद्धा इतका छान मसाला लागलेला आहे. खूप टेस्टी झाली होती ही बिर्याणी आणि अशी खूप छान होते, कारण मोस्टली मी कुकरमध्येच बनवते, जास्त करून दम बिर्याणी वगैरे तसं बनवत नाही मी. अशीच पटकन झटपट आपली होते आणि टेस्टीसुद्धा होते. तर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.